संतांच्या संगतीत आमचा कालखंड जातोय, बाकीच्या गोष्टी आम्ही करत नाही. आम्हा सखे हरिजन, अखंड संत संगतीत आमचा काल जातो. त्यांचे सखे संत आहेत आणि आपले सखे आज नवीन, आज दिवस असतोय सखे निवडायचा. काय हा डीलरशिप डे नाही ना? <laughs> कोणता डे? Friendship day. आपल्या ह्याच्यात इतके डे झाले की नेमके नाईट किंवा मनवावी तेच कळना. किती डे झाले? Friendship day. तुम्ही ते कॉलेजला जर पाहिलं शिवाजी महाराज, ते मुलींनी तर नवीन डे काढले, जीन्स डे, म्हणजे त्या दिवशी फक्त जीन्स पॅन्ट घालायची. तो त्याला 8 दिवस होत नाही. मी ते ऑब्झर्व केलं, हे कसं म्हटलं गड्या, आज पोरींनी जीन्स डे केला, सगळ्या मुली जीन्स. 8 दिवस गेले, साडी डे, सगळ्या साडी. म्हटलं नेमकं हा माल परदेशी का इंडिया? मी एकीकडे जीन्स डेचाही स्वीकार करायचा, दुसरीकडे साडीचाही स्वीकार करायचा, कळत नाही आम्ही करतो काय. तो अजून एक 14 फेब्रुवारी डे, तो तो वेगळाच आहे. कोणता डे डॉक्टर साहेब? हा, व्हॅलेंटाईन डे. तुम्हाला माहिती आहे व्हॅलेंटाईन डे ही सिस्टीम कुठून आहे? मी तरुणांसाठी बोलतोय. 8व्या शतकात स्पेन नावाच्या देशाचा जो राजा होता त्याचं नाव होतं क्लॉडियस. त्या क्लॉडियस नावाच्या राजाच्या पूर्ण देशामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रभाव होता. आजूबाजूला परके शत्रू त्याच्या देशावर आक्रमण करत होते, म्हणून त्याला सैन्य तयार करायचं होतं. पण सैन्य सीमेवर लढायला जायचं आणि लग्न झालं की ते जाणं बंद होऊन जायचं. त्याच्यामुळे तरुण संसारात मग्न झाले की सैन्य कमी व्हायचं, सैन्य कमी झालं की राजाचा पराभव व्हायचा. राजाने नियम काढला त्याच्या दरबारात, जो लग्न करेन त्याला फासावर टाकायचं. ही वस्तुस्थिती 8व्या शतकातली, इतिहासाचे पान उघडून पहा, the history of modern world, आधुनिक जगाचा इतिहास. परिणाम असा झाला, तो कुठल्याच तरुणांना लग्न करू देत नव्हता, सीमेवर तर सीमेवरच. त्या टायमाला त्या ख्रिश्चन धर्माचा तिथला जो पोप होता, जसे आपल्या साधू संत असतात तसा त्यांचा जो पोप होता त्याचं नाव होतं व्हॅलेंटाईन. याने राजाचा विरोध केला आणि मुला मुलींना सांगितलं तुम्ही एकमेकावर प्रेम करा, ज्याला जे पसंत असेल आपण त्यांचे लग्न करू. या पोपने तो मूर्खपणा समाजाच्या समोर आणला. बऱ्याच जणांचे लग्न केले. राजाला त्याचा राग आला. 14 फेब्रुवारीला 8व्या शतकात त्या क्लॉडियस नावाच्या राजाने या व्हॅलेंटाईन नावाच्या माणसाला फासावर घातलं. तो स्पेनमध्ये फासावर गेला, पण भारतातले स्वतःला सुशिक्षित म्हणून गेला ते मूर्ख पोरं त्याची पुण्यतिथी भारतात करतात. केवढी मोठी शोकांतिका आहे. द्यायचा नाही. कबीर महाराजांनी एका जणांनी विचारलं, का हो आणि का मला आम्हाला सांगा संसारात कसं राहिलं पाहिजे? काही ना अजून हेही माहिती नाही.
संसारात कसं राहिलं पाहिजे? कबीर महाराज म्हटले इथं नाही, आपल्या घरी चला. ते 7-8-10 लोक कबीर महाराजांच्या घरी आले. समोर बाहेर वस्त्रीवर बसले. कबीर महाराजांनी बायको सांगितलं, अगं ऐकलं का? का समय आण. कशासाठी? समय आण आणि त्याच्यात तेल टाकून दिवा लाव. दुपारी 12 वाजलेले होते. बाईने घरातून समय आणले, तो दिवा वगैरे लावला, कबीर महाराजांच्या समोर ठेवला. दिवा ठेवल्यानंतर कबीर महाराज पटकन उठले. तुला डोकं आहे का, अक्कल आहे का, कळतं का तुला? दुपारी 12 वाजताय, दुपारी 12 वाजता दिव्याची गरज असते का? विझवतो दिवा, घेऊन जा घरात. पत्नी शब्द बोलली नाही, तिने दिवा विझवला. त्याने परत सांगितलं, जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत दिवा विझवायचा नसतो, इतकी तुला अक्कल नाही का? त्यानं रपकन आपल्या पत्नीच्या कानाखाली आवाज काढला. जे प्रश्न विचारायला आले होते ते म्हटले, हे तर उलट काम झालं. आपण जर विचारलं नसतं, घरी आणलं नसतं, आपल्या समोर हा सगळा प्रकार झाला नसता. कबीर महाराजांच्या पत्नीने सांगितलं, तरी शब्द नाही, मार खाल्ला, आतमध्ये निघून गेला. कबीर महाराजांच्या म्हटलं, का हो हे दाखवण्यासाठी बोलवलं का? नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. म्हणे काय? आम्ही तुम्हाला विचारलं होतं संसारात कसं राहायला पाहिजे. अहो तेच तर सांगतोय, संसारात कसं राहायला पाहिजे तेच तर सांगतोय. म्हणे कसं? आता काय आहे, दुपारचे 12, दुपारी 12 वाजता दिव्याची गरज असते का? असते का? नाही, दुपारी 12 वाजता दिव्याची गरज नसते. पण बायकोला सांगितलं दिवा घेऊन ये, तर पटकन कशाला हा शब्द न विचारता ज्याची बायको दिवा आणते त्याचा संसार आनंदात असतो. आपल्यासारखं नाही, पाणी आण मग तितकाही घेता येत नाही का? असं होऊ नये कोणाच्या बाबतीत, झालं तर त्याला नाही इलाज आहे, नाही इलाज को क्या इलाज, बरोबर. पुन्हा दिवा आणल्यानंतर विझवायचा सांगितलं, विजवला, विजवल्यावर मारलं तरी पत्नीने म्हटलं का का म्हणून मारलं? ज्याची पत्नी इतकी ऐकून असते त्याला हरकत नाही लग्न करायला, ज्याचं या गोष्टीत बजेट बसणार नाही त्याला हरकत नाही भामचंद्र वणीचे डोंगर पाहिला. काय हरकत आहे, कसं का नाही, येन प्रसंगाने साधनेमध्ये मग काय प्रविष्ट व्हायला हरकत नाही. तैसे असावे संसारी किंवा प्रपंच आतमध्ये प्रपंच जो आहे तो त्याने परित्यागून टाकलाय, बाहेरचा जो प्रपंच आहे त्याला त्या स्पर्श लागू देत नाही. का? आता आमची परिस्थिती अशी, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. मला.